नमस्कार सगळ्यांना, येणाऱ्या गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आपण मागच्या वेळेला एकदा भेटलो होतो, तर आपण भगवान शंकरांची माहिती घेण्यासाठी आपण भेटलो होतो. यावेळेला आपण भेटणार आहोत किंवा भेटतो आहोत तर ते गणपतीसाठी सगळ्यांचा आपल्याला प्रिय असलेल्या अशा दैवताचं माहिती काय किंवा त्याची प्रचलित असलेल्या गोष्टींबद्दल थोडक्यात आपण माहिती घेण्यासाठी आपण आता भेटणार आहोत. तर गणपतीचं महत्व काय, गणपतीचं आपल्यासाठीचं आपल्या याच्या दैनंदिन जीवनामध्ये किंवा आपल्या पूजेमध्ये गणपतीचं स्थान काय, तर याची आपण थोडक्यात माहिती घेऊया. आणि गणपतीचं आपल्याला जी नावं माहिती आहेत किंवा आपण गणपतीचं संकटनाशक स्तोत्र म्हणतो, तर त्या गणपतीच्या नावांची महती कशी, गणपतीची नावं कुठून आली, त्याचा अर्थ काय, हे पण आपण थोडक्यात जाणून घेऊया. आपल्याला वेदामधनं मागच्या वेळेला आपण चर्चा केली की प्रत्येक देवतेचा कुठे ना कुठेतरी पुसटसा उल्लेख आपल्याला वेदांमधनं मिळतो. तर त्याचप्रमाणे गणपतीचा उल्लेख किंवा गणेशाचा उल्लेख आपल्याला कसा मिळतो, तर ब्रह्मणस्पती या नावानी ज्ञात असलेली अशी देवता ही वेदांमध्ये येते. काही ठिकाणी त्याला ब्रह्मणस्पती म्हणलं जातं, काही ठिकाणी त्याला बृहस्पती म्हणलं जातं, पण मुख्यतः वेदांमध्ये गणपतीसाठीच ज्ञात असलेलं किंवा ज्ञानाची देवता म्हणून ज्ञात असलेली अशी देवता म्हणजे ब्रह्मणस्पती म्हणून ही देवता त्या ठिकाणी मान्य केली गेलेली आहे. परंतु अशा पुढच्या काळामध्ये गणपतीचा आपल्याला प्रकर्षाने कुठे उल्लेख दिसत नाही. त्याचं कारण असं की गणपती ही ज्ञानाची देवता आहे आणि तिचं अधिष्ठान हे पहिल्यापासून आपल्याकडे आहे, तिचं वेगळं पूजन असं करावं लागणारच नाही. आणि जी बुद्धीची देवता असल्यामुळे जी आपल्याकडे उपजतच आहे, तर तिचा त्या देवतेचा अधिष्ठान आपल्याकडे आहेच आहे, मग ते वेगळं काढून त्याचं पूजन का करावं अशी संकल्पना तत्कालीन मनुष्याला, माणसाला सुचली नसावी. परंतु कालानुरूप जसजसं आपल्या भारतांमध्ये भारतामध्ये मूर्तिशास्त्राला महत्व प्राप्त झालं, तसतसं एखाद्या गोष्टीचं म्हणजे मूर्ती का असावी, तर आपण जे ज्या गोष्टीचं ज्या देवतेचं ध्यान करतो, पण आपलं ध्यान कुठनं करतो, तर मनातनं आपण देवाचं ध्यान करतो. पण काही वेळेला आपलं मन लागत नाही किंवा मन फार चंचल आहे, विचलित आहे, तर त्यावर ताबा ठेवण्यासाठी एखादी समोर नजरेसमोर असणारी एखादी गोष्ट आपल्याला दिसत राहिल्यावर त्याच्यावर आपल्याला ध्यान केंद्रित करता येईल अशाच उद्देशाने मूर्तीची निर्मिती झाली. त्यातनंच गणपतीच्या मूर्तीची म्हणजे जी आपल्याला विद्येची देवता आहे त्या देवतेच्या मूर्तीची निर्मिती झाली आणि तिथनं आपल्याला गणपतीचं ध्यान किंवा गणपतीचं पूजन हे आपल्याला पुढे चालू झालं आपल्याला असं दिसतं.
वेदांमध्ये जसं सांगितलं की ब्रह्मणस्पती नावाची देवता आहे, तर त्या ब्रह्मणस्पतीचं पुढे आपल्याला माहिती आहे की बऱ्याच ठिकाणी ब्रह्मणस्पतीचं सूक्त आहे, सूक्त म्हणलं जातं, वापरलं जातं. पण पुढे पुराणांमध्ये गणपतीला अनन्यसाधारण महत्व यायला लागलं. गणपती या शब्दाचाच म्हणजे एखाद्या समूहाचा अधिपती असलेला असा गणपती आहे. त्यातनं पुढे गाणपत्य लोकांचा समूह चालू झाला की फक्त ज्यांची आराध्य दैवत जे आहे ते गाणपत्य आहे. जसे शैव आहेत, जसे वैष्णव आहेत, की ज्याची उत्पत्ती ह्या शिवाच्या उपासनेतनं झाली, विष्णूच्या उपासनेसाठी झाली. आपल्याला शाक्त पंथ माहितीये, शाक्त म्हणजे शक्तीची उपासना करणारा. तसंच गाणपत्य हा गणपतीची उपासना करणारा एक पंथ, एक समाज किंवा एक समाजातील एक घटक निर्माण झाला. म्हणूनच पहिल्यांदा आपल्याला हा गणपती या शब्दाचाच अर्थ आपल्याला सांगितला की जो एखाद्या समूहाचा अधिपती आहे, गणांचा अधिपती आहे, तो असा म्हणजे गणपती. पुढे आपल्याला माहिती आहे की गणपतींनी महाभारत लेखनामध्ये मदत केली, गणपतींनी महाभारत लिहिलं. परंतु त्याच्या पुढच्या काळामध्ये आपल्याला असं दिसतं की गणपती याला प्रथम वंदनासाठीचा मान मिळाला. आपल्याला ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा सहा हातांच्या गणपतीची माहिती मिळते. ज्ञानेश्वरांनी ही मूर्ती कुठेतरी पाहिल्या असल्याशिवाय त्या मूर्तीचं वर्णन केलेलं नाही. पण ती मूर्ती कुठे बरं असावी, तर भारत भ्रमणामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी परांडा किल्ल्यामध्ये ती मूर्ती पाहिली असावी. आजच्या काळामध्ये ती सहा हातांची परांडा किल्ल्यामध्ये सहा हातांच्या गणपतीची मूर्ती स्थित आहे. परंतु काही अभ्यासकांचं म्हणणं आहे की कांगडा जिल्हा जो आहे त्या कांगडा जिल्ह्यामध्ये हिमालयाच्या सुरुवातीला कांगडा जिल्हा नावाचा एक जिल्हा आहे, त्या जिल्ह्यामध्ये तिथे एक सहा हाताच्या गणपतीची मूर्तीची उपासना केली जाते आणि भारत भ्रमणामध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी ती कधीतरी मूर्ती पाहिली असावी असा काही अभ्यासकांचा कयास आहे. परंतु आपण जर विचार केला तर महाराष्ट्रातच ज्ञानेश्वर महाराजांनी ती मूर्ती कुठेतरी पाहिली असावी. तसं म्हणलं तसं की परांडा किल्ल्यामध्ये महाराजांना ती मूर्ती दिसली असावी आणि त्यांनी गणपतीच्या सहा हाताच्या मूर्तीचं वर्णन किंवा आपल्यावर षड्रिपू आहे त्याच्यावर विजय मिळवणाऱ्या अशा गणपतीचं वर्णन तिथे केलेलं दिसतं. मग ज्ञानेश्वरीमध्ये तर उल्लेख आहेच आहे. ज्ञानेश्वरीमध्ये पहिल्यांदा त्यांनी गणपतीला स्तवन करूनच पुढे ज्ञानेश्वरीचा सुरुवात केलेली आहे. त्यांना ओंकार स्वरूप म्हणलेलं आहे गणपतीला. म्हणजे आपण दैनंदिन याच्यामध्ये बऱ्याच वेळेला ओंकाराचं जे उच्चारण करतो की ओंकार स्वरूप असलेला असा गणपती आहे. म्हणजेच काय, तर पहिल्यांदा कुठल्याही पूजनाच्या पूर्वी किंवा कुठल्याही धार्मिक कृत्य करण्यापूर्वी आपल्याला गणपती या देवतेची आराधना करण्यासाठी सांगितलेले आहे.
त्याचं आणखीन एक कारण असं की गणपती हा विघ्ननाशक देवता आहे. विघ्ननाशक देवता असल्यामुळे आपल्या कुठल्याही धार्मिक कृत्यामध्ये कुठलेही विघ्न येऊ नये. म्हणजे आपण जर धार्मिक कृत्य करत असताना आत्ताच्या काळात म्हणायला गेलं तर बाबा मध्येच आपला फोन वाजणं किंवा कुठल्याही आपल्याकडे लक्ष केंद्रित न होणं, आपल्याकडनं काहीतरी व्याधी निर्माण होणं, कामामध्ये एखादी त्रुटी निर्माण होणं, तर अशा प्रकारचे विघ्न आपल्या कार्यामध्ये येऊ नयेत म्हणून प्रथमतः गणपतीचं पूजन करण्याचा प्रघात आपल्याकडे आज पाहायला मिळतो. विघ्ननाशक ही मुख्य देवता असल्यामुळे या गणपतीचं प्रथम पूजनाचा मान आपल्याला मिळाला. जेव्हा गणपतीची निर्मिती झाली, गणपतीची निर्मिती म्हणण्याचा उद्देश जेव्हा गणपतीचा जन्म झाला आणि गणपतीच्या मानवी रूपातल्या शिरछेदनानंतर जेव्हा त्याला गजाचं मुख लावलं गेलं तेव्हा अनेक देवतांनी जेव्हा त्याला आशीर्वाद दिले तर त्याच्यातला एक महत्वाचा आशीर्वाद म्हणजे की तुझं प्रथम वंदन केल्याशिवाय कुठल्याही धार्मिक कृत्याची सुरुवात होणार नाही किंवा तू प्रथम वंदनीय राहशील. त्याचाच परिणाम म्हणून आपण गणपतीची प्रथम पूजा करतो. गणपतीला प्रथम पूजन करून आपण कुठल्याही कार्याची श्री गणेशा करणं म्हणजे कुठल्याही कार्याचा आरंभ करणं, तर त्याच्याच मागणं आलेला हा शब्दप्रयोग असावी की तुम्ही एखाद्या कार्याचा श्री गणेशा करा, म्हणजे कार्य चालू करण्यापूर्वी गणपतीचं स्मरण करा आणि पुढचं कार्य चालू करा. असा हा गणपती आपल्या सगळ्यांचाच आराध्य असलेला असा हा गणपती आहे.